जय शिवराय मित्रांनो, राज्य शासनाच्या माध्यमातून राज्यातील सर्व शेतकऱ्यांना दिवसा वीज बिल शक्य व्हावं याच्यासाठी एक महत्त्वपूर्ण राबवली जाणारी योजना म्हणजे Kusum solar pump योजना. तर या योजनेच्या अंतर्गत राज्यातील बऱ्याच शेतकऱ्यांना मॅसेज आले आहेत की पैसे भरून घ्या. तर मित्रांनो, याच्याविषयी एक महत्त्वपूर्ण असा अपडेट आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न करणार आहोत. याच्यामध्ये नेमका आता कोणत्या शेतकऱ्यांना मेसेज आलेले आहेत व कोणत्या शेतकऱ्यांनी पेमेंट करायचं आहे आणि कोणत्या शेतकऱ्यांना कंपनी सिलेक्शनचे पर्याय येणार आहेत, अशाच प्रकारची संपूर्ण माहिती आपण बघणार. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुम्हाला जर काही अडचणी असाल तर याच्या माध्यमातून नक्की कळवा. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करा. तर मित्रांनो, मागील बऱ्याच काही दिवसापासून राज्यातील सर्व शेतकऱ्यांना मेसेज येत आहे. तर अशा शेतकऱ्यांच्या अडचणी होत्या की त्यांच्या कंप्लेन होत्या की मी आम्ही याच्यामध्ये आपलं पेमेंट भरावं का, त्याच्यानंतर सेल्फ सर्वेचा ऑप्शन कधी येईल किंवा कंपनी निवडण्याचा पर्याय कधी येईल, ही आपण माहिती बनव. तर मित्रांनो, तुम्ही जर पाहिलं असेल राज्य शासनाच्या माध्यमातून एकूण नऊ ते दहा लाख शेतकऱ्यांना हे सोलार पंप देण्याचे ठरवले आहे आणि याच्यामध्ये जवळपास दोन लाख शेतकऱ्यांच्या शेतामध्ये हे सोलार पंप बसवले देखील गेले आहेत. आता उर्वरित जे काय सात ते आठ लाख शेतकरी आहेत त्यांनासुद्धा लवकरच याच्या माध्यमातून आपले जे काय सोलार त्यांच्या शेतामध्ये बसवले जाणार आहे. आता याच्यामध्ये सर्व शेतकऱ्यांना मेसेज आले हे बरोबर आहे, परंतु आता कोणत्या शेतकऱ्यांना याच्यामध्ये पेमेंट करायचं आणि कोणत्या शेतकऱ्यांना लवकर सोलार मिळणार आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये जर पाहायला गेलं तर ज्यांनी पूर्वी अर्ज केलेला आहे म्हणजे दोन हजार एकवीस असेल, दोन हजार बावीस असेल, तर या शेतकऱ्यांना लवकर सोलार मिळणार आहे. आणि आता जर तुम्ही पाहिलं असेल, ज्या शेतकऱ्यांनी ऑनलाईन अर्ज केलेला आहे सध्याच्या काळाला त्यांना लगेच प पेमेंटचं ऑप्शन आलेले आहे. म्हणजे अशा सर्व शेतकऱ्यांनी कोणतीही घाई गडबड न करता आपले पेमेंट सध्या करू नका, कारण की जे काही पूर्वीचे शेतकरी आहेत म्हणजे ज्यांनी अगोदर अर्ज केला आहे तर अशाच शेतकऱ्यांना लवकर सोलार पंप मिळणार आहे. कारण की काही जिल्ह्यामध्ये जर पाहायला गेलं तर बरेच शेतकरी असे आहेत की त्यांनी आता ऑनलाईन अर्ज केला असेल आणि पेमेंट पण केलं असेल, त्यांना कंपनी निवडण्याचा पर्याय आलेला आहे. परंतु त्याच्यामागचं मुख्य कारण पाहायला गेलं तर त्या शेतकरी बरेच शेतकरी की त्यांनी अर्ज भरले तर पेमेंट पण केलेलं आहे, तर अशा सर्व शेतकऱ्यांना बाद केलं आहे आणि जे नवीन शेतकरी आहेत तर त्या शेतकऱ्याला हे सोलार पंप देण्याचं ठरवलं आहे. तर मित्रांनो, तुम्ही तुमच्या जिल्ह्याची जी काही सोलार पंपाची संख्या पहा आणि त्याच्या माध्यमातून तुम्ही तुमचं सोलारचं पेमेंट करून घ्या. तर मित्रांनो, नेमकं हे पेमेंट कसं करायचं याचीसुद्धा तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा, आम्ही तुम्हाला त्याची पण पूर्ण माहिती देऊ. परंतु ज्या शेतकऱ्यांना मेसेज आलेले आहेत तर अशा सर्व शेतकऱ्यांनी आपला अर्ज चेक करायचा आहे, आपला अर्ज जुना आहे की नवीन आहे. नवीन असाल तर पैसे भरायला थोडी वाट बघा आणि जुना असेल तर तुमचे पैसे भरून घ्या. हे पैसे भरल्याच्या नंतर तुम्हाला बऱ्याच म्हणजे दोन तीन चार किंवा एका महिन्याच्या कालावधीमध्ये तुम्हाला तुम्हाला कंपनी निवडण्याचा पर्याय आहे आणि हा पर्याय निवडल्यानंतर लगेच तीन ते चार महिन्यामध्ये किंवा एक दोन महिन्यामध्ये तुमचा हा सोलार पंप तुमच्या शेतामध्ये बसू शकता. तर मित्रांनो, हे होतं महत्त्वाचा अपडेट Kusum solar pump योजना याच्याविषयी, जे की आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पूर्णपणे जाणून घेण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्हाला याच्याविषयी जर काही अडचणी असेल हे आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा, जेणेकरून आम्ही तुम्हाला याची पूर्णपणे माहिती देऊ. चला तर मित्रांनो, भेटत राहू नवीन माहितीसह व्हिडिओसह. धन्यवाद.